Shreegurucharitra अध्याय दहा. वल्लभेश ब्राह्मणाला जिवंत केले. सिद्ध नामधारकाला म्हणाला, श्रीपादांनी अवतार समाप्ती केलेली असली तरी ते सूक्ष्मरूपाने भक्तांच्या रक्षणासाठी आजही कुरवपुरात वास्तव्य करून आहेत. वल्लभेश नावाचा एक ब्राह्मण श्रीपादांचा भक्त होता. तो प्रतिवर्षी त्यांच्या दर्शनासाठी कुरवपुरास यायचा. तो व्यापाराच्या निमित्ताने गावोगावी फिरायचा. नफा झाल्यास सहस्त्र ब्राह्मणांना गुरुस्थानी भोजन द्यायचे असा संकल्प एकदा त्याने केला. गुरुकृपेने त्याला खूपच फायदा झाला. मग तो नफ्याची रक्कम घेऊन कुरवपुरास निघाला. ही गोष्ट कळताच काही चोरांनी त्याला लुटण्याचे ठरविले. आम्ही यात्रेकरू आहोत, कुरवपुरास जात आहोत असे सांगून त्यांनी वल्लभेश ब्राह्मणाचा विश्वास संपादन केला. मग ते गप्पागोष्टी करत मार्गक्रमण करू लागले. रात्रसमयी निर्जन स्थान पाहून त्यांनी वल्लभेशाचा वध केला आणि त्याचे सर्व द्रव्य हिरावून घेतले. तेवढ्यात श्रीपादयती भयंकर साधुरूप धारण करून त्यांच्या अंगावर धावले. त्यांनी आपल्या तीक्ष्ण त्रिशूलाने त्या चोरांना ठार केले. त्यांच्यापैकी एक तस्कर त्यांना शरण आला. या ब्राह्मणाला मी मारले नाही, मी निरपराध आहे असे सांगू लागला. श्रीपादांनी त्याला विभूती दिली. ती ब्राह्मणाच्या अंगावर प्रोक्षण करण्यास सांगितली. तस्कराने ब्राह्मणाची मान धडाला चिटकवून ती विभूती लावली. तर काय आश्चर्य, तो ब्राह्मण तत्काळ उठून बसला. श्रीपाद अदृश्य झाले. ब्राह्मणाने तस्कराला विचारले, या यात्रेकरूंना कोणी मारले? तस्कराने त्याला सर्व प्रकार सांगितला व म्हणाला, तू श्रेष्ठ गुरुभक्त आहेस, म्हणूनच श्रीपाद यतींनी संकटात धाव घेऊन तुला जीवदान दिले. ते ऐकून वल्लभेश ब्राह्मणाचे अंतःकरण भावभक्तीने भरून आले. त्याने कुरवपुरास जाऊन गुरुपादुकांची पूजा केली व तेथे चार हजार ब्राह्मणांना भोजन दिले.